रत्नागिरीमध्ये पुन्हा एकदा राणेंनी बाजी मारली. नारायण राणे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात विजय मिळवला, तर याच मतदारसंघामधून उभे असलेले ठाकरे गटाचे विनायक राऊत यांचा मात्र पराभव झालाय. विकासाच्या मुद्द्यावर राणेंना जनतेनं साथ दिल्याचं म्हटलं जातंय. विनायक राऊत यांच्या पराभवाची कारणं काय आहेत, रत्नागिरीमधील पत्रकारांकडून जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी मोठ्या फरकाने विजय संपादन केलेला आहे, तर विद्यमान खासदार विनायक राऊत यांची हॅट्रिक चुकलेली आहे. खासदार विनायक राऊत यांचा नारायण राणे यांनी पराभव केलेला आहे. नेमके विजयाची कारणं काय आहेत, पराभवाची कारणं काय आहेत, ते आपण रत्नागिरीतील पत्रकारांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रत्नागिरीतील हे सर्वच ज्येष्ठ पत्रकार आहेत. अ, सर, काय सांगाल, एकीकडे अ, विनायक राऊत यांची हॅट्रिक चुकलेली आहे, नारायण राणे यांनी विजय मिळव-, मिळवलेला आहे, त्यांच्या विजयाची कारणं काय सांगाल?
मुळात पहिला कारण मुख्य म्हणजे नारायण राणेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच वेळेला कोकणवासियांनी निश्चित निर्णय घेतला होता की पुन्हा दादांना लोकसभेत पाठवावं का, दादांचं वाढतं वय पाहता आणि कोकणाबद्दलची दादांना असलेली आस्था कुठेतरी मतदारांच्या मतपेटीतून त्यावेळेला ह्या वेळेला दिसून आली. आणि त्यापेक्षा रत्नागिरी जिल्ह्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही दरडोई उत्पन्न वाढलं, विकासाचे काही कामं झाले, त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून असेल किंवा इतर काही गोष्टींच्या माध्यमातून असेल, कारखानदारी असेल, काही रोजगार मिळाला आणि त्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यात कुठेतरी लोकांना रोजगार मिळावा आणि त्या दृष्टीने सुद्धा लोकांनी दादांना लोकसभेत पाठवलेलं आहे. तिसरं कारण म्हणजे अगदी बेस्टपासून ते अगदी मंत्री मुख्यमंत्री पदांत दादांनी कोकणासाठी जे काही केलंय त्याची जाणीव ह्या वेळेला मतदारांनी निश्चितच ठेवलेली दिसते आणि त्या माध्यमातून दादांच्या मागे हा पूर्णपणे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मतदार उभा राहिला आणि कामातली प्रशासनातली पकड, कामाबद्दल असलेली आत्मीयता आणि ह्या संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग लो-, लोकसभा मतदारसंघातील भौगोलिक स्थितीचा पूर्णपणे जाण असलेला नेता अशा रूपाने ज्यावेळेला उमेदवार नारायण राणे लोकांसमोर आले त्यावेळी लोकांनी निर्णय घेतला की कुठेतरी दादांना आपण ह्या वेळेला निवडून द्यावं आणि त्या माध्यमातूनच दादांनी ही विजयाची नांदी हे यश गाठलेलं आहे असं मला वाटतं.
अ, तुम्ही नेमकं काय सांगाल?
अ, नारायण राणे यांच्या विजयाच्या पाठीमागे अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले काही जो पक्ष आहे तो कुठेतरी कमी पडला आणि त्याचा एक अ, जो मतदान आहे ते चांगल्या प्रकारे नारायण राणे यांना मिळू शकलं. दुसरी गोष्ट म्हणजे महायुतीमध्ये जे नेते मंडळी आहेत त्याच्यामध्ये रवींद्र चव्हाण, उदय सामंत, किरण सामंत, अजित यशवंतराव हे रत्नागिरी जिल्ह्यातले ही जी काही नेते मंडळी आहेत ती चांगल्या पद्धतीने काम करत होती. प्रत्येक सभेला अ, जो आपापला वाटा होता तो चांगल्या पद्धतीने पार पाडत होते आणि त्याचा परिणाम म्हणून नारायण राणे यांना चांगलं मतदान मिळालं आणि त्यामुळे जवळपास अठ्ठेचाळीस अ, हजाराच्या मताधिक्याने नारायण राणे हे या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत.
अ, तुम्ही नेहमी फिरत असता, काय सांगाल नारायण राणेंच्या विजयामागची कारणं?
सन दोन हजार चारपासनच्या लोकसभा निवडणुका मी पाहिलेल्या आहेत. पहिली काही वर्ष खासदार म्हणजे वर्षातनं कधीतरी येणारा असंच प्रति लोकप्रतिनिधी अशी लोकांची भावना होती. पण एक खासदार काय करू शकतो हे जेव्हा नारायण राणेंना राज्यसभेचं खासदारकीचं पद मिळालं आणि नंतर मंत्रिपद मिळालं, त्यावेळेला त्यांनी सिंधुदुर्गामध्ये जे काम केलं आणि त्याही आधी नारायण राणे यांचं जे आतापर्यंतचं कोकणाचं असलेलं नातं आणि मुख्यमंत्रीपदापासनं किंवा आता ते केंद्रीय मंत्री झालेत, त्यांचा जो विकास कामाचा धडाका आहे, या सगळ्याच्याच मुद्द्यावर जर आपण बघितलं तर ज्यावेळेला नारायण राणे साहेबांना उमेदवारी डिक्लेअर झाली त्याच वेळेला लोकांना विकास हवा आहे हे त्यांनी निश्चित केलं होतं आणि पाच पन्नास हजारच्या मताधिक्याने निवडून आले. याचा अर्थ रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या लोकांना सुद्धा आता विकासच हवा आहे आणि रोजगार हवा आहे हे याच्यातून निश्चित झालं.
तुम्ही नेमकं अ, काय सांगाल?
कोकण म्हटलं तर हा कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आजपर्यंत आपण सर्व निवडणुका पाहिल्या तर कोकणात शिवसेनेचा बोलबाला हा नेहमीच राहिलेला आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये वरिष्ठ पातळीवरून जे नेते मंडळी यांचं जे कोकणकडे लक्ष होतं हे लक्ष कमी झालं, त्यांचा जो होल्ट होता तो कमी व्हायला लागला आणि हळूहळू हळूहळू कोकणातून शिवसेना हद्दपार होऊ लागली. निवडणुकीपूर्वी या मतदारसंघात एक वातावरण वेगळं होतं, एक वेगळी हवा होती की विनायक राऊत हे निवडून येतील, नारायण राणे यांचा पराभव होईल. परंतु भाजपने जे काही शिस्तबद्धपणे जो काही प्रचार यंत्रणा राबवली त्याचा परिपाक म्हणून आज नारायणराव राणेसाहेब हे एक अठ्ठेचाळीस हजारच्या मताधिक्याने निवडून आलेत. याचं श्रेय एकतर मंत्री रवींद्र चव्हाण यांचं असेल, निलेश राणे यांचं असेल, नितेश राणे यांचं असेल, कारण या तिघांनी मिळून आणि राणेसाहेब असेल, या सर्वांनी मिळून एकत्रितरित्या जो काही प्रचार यंत्रणा, प्रचार अंडरग्राऊंड प्रचार कसा असावा ही जी काय आखणी केली होती आणि जो काही चक्रव्यूह निर्माण केला होता त्या चक्रव्यूहामध्ये अलगद विनायक राऊत अडकले आणि त्यातच त्यांचा पराभव झाला.
चक्रव्यूहात विनायक राऊत अडकले असं काही जणांचं म्हणणं आहे. तुम्ही देखील मुंबईपासून अ, पत्रकारिता केलेली आहे. नारायण राणेंच्या विजयामागची काय कारणं सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अँटी इन्कम्बन्सी. गेली दहा वर्ष विनायक राऊत हे खासदार होते आणि या काळामध्ये म्हणजे कधीही एखादा खासदार जेव्हा दहा वर्ष काम करतो तेव्हा लोक एक त्याचा एक रिझल्ट तयार करतात की काय दहा वर्षात झालेला आहे. तर हा एक मोठा फटका त्यांना बसलेला आहे अँटी इन्कम्बन्सीचा. त्याच्याबरोबरच दुसरा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की नारायण राणे हे स्वतः उमेदवार होते. नारायण राणे दोन हजार चौदा साली विधानसभेला पराभूत झाले होते आणि त्यानंतरची दहा वर्षे ही लोकांनी पाहिलेली आहेत. मधल्या काळात ते मंत्री झाले, पण नारायण राणे नसल्यामुळे काय होऊ शकतं हे सिंधुदुर्गवासियांनी अनुभवलं आहे. तर त्यामुळे सिंधुदुर्गामधून जर तुम्ही बघाल तर सगळ्यात जास्त मतदान झालंय, जवळजवळ सत्तर टक्के मतदान नारायण राणेंना झालेलं आहे सिंधुदुर्गामधून. ही एक जमेची बाजू एवढ्यासाठीच आहे कारण सिंधुदुर्गमध्ये त्यांनी जी कामं केली आहेत आतापर्यंत, लोक जे म्हणतात की नारायण राणेंमुळे इथलं जे दरडोई उत्पन्न आहे ते वाढलेलं आहे आणि नारायण राणेंच्या भाषणामध्ये दरवेळेला असतं की दरडोई उत्पन्न हे वाढलं गेलं पाहिजे, लोकांची प्रगती झाली पाहिजे, त्यांनी खऱ्या अर्थाने जीवनामध्ये चांगल्या म्हणजे जे म्हणतो ना आपण प्रत्येकाने त्यांचं जे उत्पन्न आहे ते वाढवून चांगलं जगलं पाहिजे असं ते कायम आपल्या भाषणामध्ये म्हणत असतात. आणि जे विकासात्मक ज्या गोष्टी आहेत, मुंबई गोवा हायवे असेल तर मुंबई गोवा हायवेचं जे काम आहे ते आपण बघतोय की जवळपास चौदा पंधरा वर्ष रखडलेलं होतं, तर याची सुद्धा नाराजी काही लोकांमध्ये होती. इतरही अनेक जे प्रकल्प आहेत ते येत नव्हते, त्याचीही नाराजी लोकांमध्ये होती. आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून लोकांनी यावेळेला बदल करायचा असं ठरवलं आणि जवळपास अठ्ठेचाळीस हजार मतांनी त्यांनी नारायण राणेंना निवडून दिलं असं मला वाटतं.
विनायक राऊत नेमकं कुठे कमी पडले?
मुळामध्ये विनायक राऊत हे सिंधुदुर्गमध्ये कमी पडले. सिंधुदुर्गमध्ये त्यांना जे अपेक्षित होतं ते यश त्यांना मिळू शकलं नाही. सिंधुदुर्गमध्ये त्यांचे आमदार होते म्हणजे वैभव नाईक, हे सुद्धा मायनसमध्ये गेले आहेत. कारण जो कुडाळ हा भाग आहे, मालवण कुडाळ, यामध्ये जी तिथे नारायण राणे हे पराभूत झाले होते आणि त्यानंतर दहा वर्ष हे वैभव नाईक तिथे आमदार आहेत आणि तिथे पण ते त्यांची सीट्स म्हणजे जे मतदान आहे ते वाढवू शकले नाहीत आणि बेसिकली सिंधुदुर्गमध्ये ते खूप कमी पडले असं यावेळेला स्पष्टपणे जाणवलं.
सिंधुदुर्गात विशेषतः विनायक राऊत कमी पडले असं म्हणतायत. तुम्ही काय सांगाल विनायक राऊतांच्या पराभवामागची थोडक्यात कारणं?
सगळ्यांनीच आता आपली मते व्यक्त केली. आपण सुरुवातीपासून एकाच मुद्द्यावर बोलतोय की जी काय यंत्रणा होती, प्रचार यंत्रणा ज्या पद्धतीने राबवायला हवी होती त्यामध्ये खूप विनायक राऊत असेल किंवा शिवसेना असेल हे खूप मागे पडले होते. हायटेक प्रचार कसा असावा हे यावेळी भाजपने उत्तमरित्या दाखवून दिलं. कोकणात पहिल्यांदाच असं ती ही यंत्रणा राबवली, कोकणवासियांनी पहिल्यांदाच पाहिली असेल. आणि दुसरं म्हणजे नारायण राणे आणि कोकण हे एक समीकरण आहे. कोकण कोकणवासियांचं नारायण राणेंवरती अतोनात प्रेम आहे आणि दादांना कुठेतरी एक संधी मिळावी, दादा कुठेतरी केंद्रात आपला एक हक्काचा माणूस जावा यासाठी त्यांनी परिवर्तन घडवलंय.
विनायक राऊतांच्या पराभवामागचे नेमकं कारण काय सांगू शकाल?
विनायक विनायक राऊतांकडे दहा वर्ष मिळाली होती खासदारकीची. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये विनायक राऊतनी स्वतः केलेलं विकास काम तर जाऊ देच, अनेक कोकणाचे प्रश्न प्रलंबित होते, त्यातला एक तरी त्यांनी प्रश्न सोडवला असं जर त्यांनी आत्ताच्या निवडणुकीत सांगितलं आहे का, हा आधी पहिला मुद्दा आहे. ते सातत्याने राणे कुटुंबावर, भाजपवर, मोदींवर म्हणजे त्यांचे नेते सुद्धा हे बोलत राहिले, पण त्याच वेळेला नारायण राणे ज्या वेळेला भाषणं करत होते किंवा त्यांच्याकडनं निलेश राणे असतील, नितेश आमदार नितेश राणे असतील, हे जेव्हा किंवा मंत्री रवींद्र चव्हाण असतील, हे सगळेजण किंवा जे भाजपचे नेते इथे आले त्या प्रत्येकानं मात्र विकासावर बोललेला आहे. आणि हा जो मुद्दा आहे तो मतदारांनी सुद्धा हेरलेला आहे आणि आता विकासच हवाय, आपण किती वर्ष मागे राहायचं हा जेव्हा मतदारांनी विचार केला त्यावेळेला त्यांनी विनायक राऊतांना पराभूत केलं आणि नारायण राणेंना विजयी केलं.
विकासाच्या मुद्द्यावर मतदारांनी नारायण राणेंना हेरलं असं म्हणतायत. तुम्ही काय सांगाल थोडक्यात विनायक राऊतांच्या पराभवामागे काय कारण?
पराभवाचं विशेष कारण म्हणजे मागच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये कोकणात येणारे जे प्रत्येक उद्योग आहेत, कंपन्या आहेत, जे काय चांगले प्रकल्प असतील त्या सगळ्या प्रकल्पांना विरोध करणं हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा हा अजेंडा राहिलेला आहे. कोकणात येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला विरोध करणं हा शिवसेनेचा अजेंडा असल्यामुळे या इथल्या कोकणातल्या लोकांना, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघातल्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे. त्यामुळे इथले जे युवक आहेत, तरुण आहेत, त्या तरुणांनीच ठरवलं की आता विनायक राऊत नको, आता आम्हाला नारायण राणे हवेत. त्यामुळे इथल्या युवकांनी नारायण राणेंना मतदान केलं, विनायक राऊतांना मतदान केलं नाही.
तुम्ही बरीच वर्ष पत्रकारितेमध्ये आहात. ना विनायक राऊत दहा वर्ष म- खासदार होते आणि आता त्यांचा पराभव झालेला आहे. काय नेमकं कारण आहे त्यांच्या पराभवामागची, काय सांगाल?
पहिलं म्हणजे महत्त्वाचं पराभवाचं कारण म्हणजे रिफायनरीला जो विनायक राऊतांनी शिवसेनेने मुठभर लोकांनी विरोध केला ते महत्त्वाचं कारण आहे. कारण जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे आले पाहिजेत. आपण किती वर्ष फळ प्रक्रिया फळ प्रक्रिया करत राहणार आंबा काजू, त्या माध्यमातून तिथे शिवसेनेने जो विरोध केला त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात झाला. आणि दुसरं केंद्रामध्ये पुन्हा मोदी येणार हे लोकांना माहिती होतं, म्हणून विरोधी पक्षातल्या आमदारांची परिस्थिती दहा वर्षात पाहिली होती, त्यामुळे केंद्रातल्या सत्तेतला खासदार असावा या भूमिकेतून नारायण राणेंना मतदान केलं आणि त्याचा मोठा फटका विनायक राऊतांना बसला. सिंधुदुर्गामध्ये मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कुठे आहे असं शोधावं लागेल, इतकी परिस्थिती नारायण राणेंच्या सहानुभूतीच्या पुढे फिकी पडली. आणि नारायण राणेंना आता त्यांच्या वाढतं वय विचारात घेता दादांना कोकणवासीने आजपर्यंत दादांना दादांनी भरपूर दिलं, मग दादांना सुद्धा आपण काही देणं लागतो या भावनेतून दादांवरती प्रेम करणारा तो कोकणवासी होता. त्याने पक्ष बघितला नाही, समोरचा उमेदवार बघितला नाही, केवळ दादा आणि दादा एवढंच लक्षात घेऊन त्याने मतदान केलं आणि मोठ्या फरकाने नारायण राणेंना विजयी केलं. ह्यामध्ये खासदार विनायक राऊत यांच्या पराभवाची कारणं आहेत असं मला वाटतं.
निश्चितच विनायक राऊत हे कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर कमी पडले. विकासाच्या मुद्द्यावर नारायण राणेंना मतदारांनी स्वीकारलं. अ, त्याचप्रमाणे सिंधुदुर्गमध्ये देखील विनायक राऊत अ, मताधिक्य घेण्यात कमी पडले आणि त्यामुळे त्यांचा पराभव झालेला आहे. आणि त्यामुळे एकूणच आता यावेळी नारायण राणेंना विकासाच्या मुद्द्यावर मतदारांनी साथ दिल्याचं या ठिकाणी आपले इथले ज्येष्ठ पत्रकार सांगतायत. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.